आपला पावसाळा छान सुरू झालेला आहे आणि शेतीच्या कामाला आता चांगलाच वेग आलेला आहे. आणि या शेतीच्या कामाच्या वेळी दिवसभर छान पावसात भिजून शेतात कामं करून जेव्हा आपण संध्याकाळी घरी येतो आणि गरम गरम पाण्याने आंघोळ करून साधंसंच जेवण, पण त्याचीसुद्धा आपल्याला पर्वणी वाटते आणि ते म्हणजे भाजी भाकरी किंवा पिठलं भाकरी. तर आज आपण भाजी बघूया. हे लाल माठ आहे म्हणजे लाल पालेभाजी, ती आपण छान करून बघूया. भांडं गरम करून त्यामध्ये आपण हे आता तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण ही मोहरी घालूया. अशी छान तडतडू द्यायची. किंचितसं जिरंही टाकूया, तेही तडतडून घेऊया. कोथिंबीर, मिरची आणि लसूण असं वाटण करून घेतलंय आणि ते अंदाजाने घालूया. थोडा हिंग घालूया, थोडं परतून घेऊया लसूण आणि किंचितशी परतून घेतलं की याच्यात थोडा कांदा घालूया बारीक चिरलेला. तर ह्याच्यात हळद टाकून घेऊया, छान परतून घेऊया आपण. थोडं वाफ काढूया झाकण ठेवून. 2 मिनिटं आपली झालेली आहे. कांद्याला चांगली वाफ आलेली आहे. तर यावर आपण ही चिरून घेतलेली लाल पालेभाजी आहे ती टाकूया. ही टाकलेली आहे. आता ह्याच्यावर लगेचच आपण झाकण ठेवून ती अशी छान कोंबून घेऊया. आता ही छान वाफले, आता आपण हलवूया म्हणजे ती आपोआप खाली जाते भाजी. आणि जरी आपलं भांडं लहान असलं तरी भाजी त्याच्यात व्यवस्थित होते. खालपासून असं कांदा लसूण सगळं मिक्स करण्याइतपत आपण ढवळून घेऊया. आपला सगळा खालचा कांदा वर आलाय, वरची भाजी खाली गेले. आता परत झाकण ठेवून वाफवून घेऊया.
हे बघा, वाफ आली, भाजी आपली बऱ्यापैकी वाफली गेली आहे. झाकण ठेवून ठेवूनच ही भाजी शिजवून घ्यायची. पाण्याचा अंश लावायचा नाही या भाजीला. मध्ये मध्ये ढवळत राहिलं की ती खाली भांड्याला चिकटत पण नाही, म्हणून ढवळायची. हे बघा, आता आपली संपूर्ण भाजी ही बऱ्यापैकी वाफली आहे, म्हणजे शिजली आहे, मऊ अशी झाली आहे. तर या स्टेजला आपण याच्यात मीठ घालूया. साखर आपल्याला हवी असेल तर घालायची, ती ऑप्शनल आहे. मी इथे किंचित 4 दाणे टाकले. आणि आता मीठ छानपैकी मिक्स करूया. त्यानंतर परत एकदा आपण झाकण ठेवूया. हे बघा, मीठ घातल्यावर भाजीला थोडंसं पाणी आपल्या सुटलंय. आता झाकण न ठेवता आपण ही भाजी पाणी त्याचं आटवून घेऊया. भाजी आपली जवळजवळ तयार आहे. मला पाहिजे असल्यास ओला नारळही याच्यावर असं आपण घालू शकतो. आता आपली ही पालेभाजी तयार आहे. लाल माठाची भाकरीसोबत खाण्यासाठी तयार आहे. आपण पिठलं बघूया, चण्याच्या डाळीचं म्हणजे बेसनचं पिठलं. त्यासाठी आपण हे 4 चमचे पीठ घेतलंय. त्या पिठामध्येच थोडंसं मीठ घालून घेऊया अंदाजाप्रमाणे, आणि हे थोडं थोडं पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून असं मिक्स करूया. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर मग त्याच्या गोळ्या तयार होतात. थोडं थोडं घालून असं मिक्स करून घ्यायचं. त्याची गोळी मोडली जाते म्हणजे. हे बघा, हे असं छान फेटून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात ज्या गोळ्या झालेल्या असतात त्या मोडतात. हे बघा, आपलं मऊसूत असं पीठ तयार झालं आहे. त्याच्यात आपण थोडं अजून पाणी घालूया. आपल्याला भाकरीबरोबर खाता येईल असं पिठलं करायचं आहे, त्यामुळे थोडं आणि पाणी घालूया. आता आपलं हे पीठ तयार आहे. ते गॅसवर आपण एक तेल घालून घेतलं आहे. तेल तापलं की मोहरी घालूया, ती तडतडू द्यायची. जिरंही घालायचं आणि लसूण, मिरची, कोथिंबीर वाटून घेऊन ती घालायची. कांदा घालूया, किंचितसा हिंगही घालूया, चमचाभर हळद घालूया. आता कांदा आपण शिजवून घेऊया थोडा झाकण ठेवून. आपला कांदा लसूण छान परतलं गेलं आहे आता. तर ह्यामध्ये आपण हे शिजवून घेतलेलं पीठ होतं डाळीचं, ते ओतूया. सारखं ढवळत राहूया. अजूनही याच्यात थोडंसं पाणी घालूया आपण. ढवळत राहायचं म्हणजे त्याचे गोळ्या तयार होत नाही. हे बघा, आपल्याला अजून ते शिजायला हवं आहे, मग शिजून अजूनही घट्ट होईल. आपल्याला ज्या प्रमाणात पातळ हवं आहे त्या प्रमाणात गार पाणी घालायचं आपण. हे बघा, मी एवढं अजून अर्ध भांडं पाणी घातलं आणि आता हे छान ढवळत राहणार कड येईपर्यंत. बघा, आता आपलं हे पिठलं शिजायला लागलंय, त्याला असा कड यायला लागलाय. ह्या स्टेजला आपण थोडंसं झाकण ठेवू 2 मिनटं, म्हणजे ते पीठ छान शिजेल. 2 मिनटं आपले झालेत. हे बघा, छान आता पीठ शिजलंय, ह्याचा रंगही बदललाय आणि पिठाला थोडी तकाकी आल्यासारखं होतं. त्याच्यावरून आपलं हे पिठलं शिजलंय असं समजायचं.
असं छान आपलं हे पिठल्या भाकरीतलं पिठलं तयार झालेलं आहे. हे आपण भातासोबतही घेऊ शकतो, भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. आपण भाकरी करतोय त्यासाठी हे ज्वारीचं पीठ घेतलंय. साधारण 5-6 भाकऱ्या होतील असं 5-6 चमचे पीठ घेतलंय. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आपलं ज्वारीचं पीठ जर ताजं असेल तर गार पाण्याने भाकरी करता येते, किंवा थोडंसं एक महिनाभर वगैरे झालं असेल तर ह्याच्यात छान उकळतं पाणी घालावं लागतं. तर मी आता हे त्याच्यात उकळतं पाणी घालते. हे बघा, असं हे अंदाजाने उकळतं पाणी आपण घालून असं मिक्स करून 5 मिनटं त्याला ठेवून द्यायचं आहे. सगळं आपण असं मिक्स करूया आणि 5 मिनटं ठेवूया. गरम पाणी घालून आपली ही 4-5 मिनटं झालेत. आता आपण हे थोडंसं गरम असतानाच मळून घ्यायचं. त्याच्यासाठी गार पाण्याचा असा हात घालावायचा, म्हणजे हात थोडा कमी भाजतो आपला. हे ज्वारीचं पीठ आपण असं छान मळून मळून घ्यायचं, म्हणजे आपली भाकरी छान मऊसूत अशी होते, फाटत नाही. हे पीठ जेवढं आपण छान मऊ मऊ मळून घेऊ तेवढी भाकरी आपली छान मऊ मऊ होते. बघा, आपला हा पिठाचा गोळा तयार आहे. इतपत असा मऊ करून घ्यायचा. आता आपण एक एक भाकरी थापूया. त्याच्यासाठी या पिठातला एवढा एक गोळा, लिंबापेक्षा मोठा असा गोळा आपण घेऊया, तोही परत मळूया. पीठ मळताना ह्या हाताचा आपण वापर करायचा. बघा असं ही भाकरी आपण अशी पोळपाटावरही थापू शकतो किंवा परातीमध्येही थापू शकतो. आपण जर करणारे नवीन असाल किंवा जमत नसेल परातीत तर असं पोळपाटावरच करूया. त्यासाठी खाली असं पीठ घालून घेऊया थोडं सुकं ज्वारीचं. त्याच्यावर आपला हा असा उंडा ठेवूया. आपल्या असं बोटालाही थोडं पीठ लावूया आणि असं छान थापूया.
बोटांच्या ह्या भागाने थापायचं. मध्ये एकदा आपण असं उचलून घेऊया आणि हे पीठ पोळपाटावरचं परत सारखं करायचं आणि अशी छान आपण ही भाकरी थापत जायची. ही बघा, आता आपली ही भाकरी पातळ अशी तयार झाली आहे. इतपत पातळ भाकरी आपण थापायची. ही बघा, आता ही तव्यावर टाकताना आपण अशी वरून पोळपाटावर सरकत घ्यायची, दुसरा हात आपण असा घालायचा भाकरीला आणि ही अशी उलटी करून घ्यायची हातावर आणि अशी तव्यावर टाकून घ्यायची. ही बघा, आता ही टाकल्या टाकल्या 2 सेकंदात आपण याला गार पाणी लावूया. तसंच गार पाणी असं सगळीकडे पसरवून टाकायचं आणि ते हाताने असं फिरवून सगळीकडून सारखं लावून घ्यायचं. कमी वाटलं तर पाण्यात आपण हात असा बुडवायचा आणि ते असं सगळीकडे लावायचं. पाणी सुकलं की आपण ती भाकरी अशी उलटी करायला घ्यायची. त्यासाठी उलटण्याने अशा सगळ्या बाजूने सोडवून घ्यायची आधी आणि मग असा मध्ये उलटणा घालून भाकरी उलटवून घ्यायची. परत 2 मिनिटांनी आपण बघायचं, हे असं उलटणा घालून जर सगळीकडून सुटली तर आपली भाकरी खालून शेकली असं समजायचं. आणि ती अशी ही झाली. आता ही आपण गॅसवर किंवा अशी तव्यावरही छान भाजून घेऊ शकतो. गॅसवर भाजूया आपण. हे बघा, अशी उलट्या बाजूने गॅसवर शेकवायला घ्यायची की अशी आपली भाकरी ही फुगते. ह्या बाजूनेही भाजूया. आपली भाकरी भाजून दोन्ही साईडने तयार आहे. ही बघा,
पांढरी शुभ्र भाकरी तव्यावरून डायरेक्ट पानात, हे सुख तर अनुभवायलाच हवं. झणझणीत लसणीची फोडणी दिलेलं पिठलं, लाल माठाची भाजी, अदमोऱ्या दह्याचं थोडीशी हिंगाची चिमूट लावलेलं सुंदर असं ताक, बरोबर लसणीची चटणी, भाकरीसोबत लोण्याचा गोळा, कांदा, आहा काय फक्कड बेत आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रियाही आम्हाला जरूर कळवा.